नमस्कार, मी तुमची host Oldi Goldi from Simple Cooking. आजची आपली जी रेसिपी आहे ना ती खूपच सोपी साधी रेसिपी आहे. रोज ऑफिसला जायची गडबड, रोज शाळेची गडबड, घरातली नाश्त्याची गडबड, ही कढई ठेवतोय, ती काढतोय, ती ठेवतोय, ती काढतोय, डब्बा भरतोय, जातोय, आपला डब्बा, ऑफिसचा डब्बा, शाळेचा डब्बा, सारा गोंधळ. पण मग आज ह्याच्यामध्ये अशी एक छोटीशी रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग आपण स्वयंपाकघरात जाऊया आणि ती रेसिपी बघूया. आज माझी जी रेसिपी आहे ती शिळ्या पोळीची रेसिपी आहे, अगदी साधी आणि सोपी. माझ्याकडे शिळ्या पोळ्या उरल्या होत्या तर मी बघा ही अशी पोळी तयार करून घेतली होती. यामध्ये मी तेल मीठ घालून कणिक भिजवून मग पोळ्या जास्तीच्या करून घेतल्या होत्या, कारण मला ही रेसिपी तुम्हाला दाखवायची होती. तर आता मी हा असा पोळ्यांचा कुचकरा हातानेच करून घेतला, मिक्सरमध्ये फिरवू नका. आता आपल्याला जी रेसिपी करायची आहे त्यासाठी आपल्याला एवढा काही हा कुचकरा लागणार नाही आहे आणि याची मी अजून एक रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे, त्यासाठी मिक्सर लागणार आहे, म्हणून मी हा कुचकरा मिक्सरमध्ये थोडासा टाकते. आता हा बघा, हा एवढा जो मी हा पोळीचा चिवडा घेतलेला आहे. तर आता आपण काय करायचं, याच्यामध्ये माझ्या रेसिपीचं नाव आधी तुम्हाला सांगते. माझ्या रेसिपीचं नाव आहे शिळ्या पोळीचा कच्चा चिवडा. आता याच्यामध्ये काय करायचं, हे लोणचं टाकायचं, म्हणजे लोणच्याचा खार. घाईच्या वेळेस आपण हा लोणच्याचा खार मी याच्यामध्ये टाकला. थोडं तेल टाकते, म्हणजे समजायचं की आपली चिवड्याची फोडणी झाली. हे तेल मी याच्यामध्ये टाकते. अशा पद्धतीने चिवड्याचं तेल म्हणजे याच्यामध्ये लोणच्याचं तेल मी टाकलंय. आता आपण काय करणार आहोत, अगदी थोडेसे चिली फ्लेक्स चवीला आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि हा मुलांच्या डब्याचा पदार्थ आहे, त्यामुळे याच्यामध्ये जास्त काही मसाले घालता येत नाही, फक्त चिमूटभर मीठ. आता याच्यामध्ये मी घालते थोडीशी कोथिंबीर. महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आपला आहे याच्यातला, हे आहे मेथकूट. आता तुमच्याकडे जर मेथकूट नसेल तर काय करायचं, फुटाण्याचं डाळं असतं ते दळून यात टाकायचं किंवा सातूचं पीठ असेल तर ते टाकायचं. आता हे आपलं तयार झालेलं आहे. यामध्ये मी थोडासा हा ओला नारळ घालते आहे, कारण मुलं खातात. हा ओला नारळ घातला आणि याच्याचमध्ये थोडंसं मी चीज घालणार आहे, कारण मुलांना चीज खूप आवडतं म्हणून चीज घालणार आहे. आता हे सगळं आपण कालवून घेऊया.
याचा खूप छान खमंग वास सुटतो. ही रेसिपी माझी स्वतःची रेसिपी आहे, मी कुठनं काही शिकलेली नाही आहे. माझ्या दोन मुली शाळेत जायच्या तेव्हा त्या मला खूप म्हणायच्या, उपमा नको, पोहे नको, तू आम्हाला नवीन काहीतरी करून घाल. मग आता नवीन काय देऊ, म्हणून मग हे नवीन असं मी शोधून काढलं, कारण पोळ्या असायच्या घरामध्ये. एकदा त्यांना ही रेसिपी कळल्यानंतर त्या पुन्हा शिवल्याच नाही, कुठल्या पोह्याला आणि उपम्याला जास्त त्याच्याकडे लक्षच दिलं नाही. कारण लक्षात ठेवा, आपली जी शिळी पोळी असते त्यामध्ये भरपूर प्रोटीन असतं आणि हे तुम्ही ऐकलंही असेल आणि खूपदा हे सिद्ध केलं गेलेलं आहे. आता हा आपण कोरडा चिवडा बनवला मुलांसाठी. आता जर मी आलो किंवा घरातल्या लोकांनाही हा नाश्ता द्यायचा असेल तर कसा द्या, तर बघा हा मी थोडासा यामध्येच घेते, यातनंच आपण घेऊया. आता याच्यावर आपण मस्तपैकी हा कांदा आणि टोमॅटो मी बारीक चिरून घेतलाय, हा आपण कांदा टोमॅटो टाकूया थोडासा. हा थोडा कांदा टोमॅटो टाकला आहे, थोडासा आपण वरती ओला नारळ टाकूया. बघा हा थोडा ओला नारळ मी टाकलाय. आणि आता काय करणार आहे, हा ओला नारळ टाकल्यानंतर थोडीशी कोथिंबीर मी याच्यावर टाकते. आणखीन एक महत्त्वाचा इन्ग्रेडियंट मी टाकायचं विसरली मुलांच्या चिवड्यामध्ये, तो म्हणजे ही शेव. शेव त्यांना टाकून द्यायची आणि त्यांना सांगायचं हा कच्चा चिवडा आहे, पोह्याचा कच्चा चिवडा किंवा वैदर्भी भत्ता कसा आहे तसं. आता बघा हे कोरडं राहतं डब्यात, पण दुपारपर्यंत काही वास येणार नाही, काही नाही. आता ह्याच्यावर आपण थोडीशी शेव घालूया आणि मग आता हा आपला ही रेसिपी आपली तयार झाली. आणि याच्यावर काय करायचं, थोडेसे आपण हे डाळिंबाचे दाणे टाकायचे आणि हे थोडे डाळिंबाचे दाणे आपल्या मुलांच्या चिवड्यामध्येही, डब्याच्या चिवड्यातही टाकायचे. आता बघा याच्यामध्ये तुम्ही जर मक्याचे दाणे टाकले, मग माझ्याकडे फ्रोझन मका आहे तो ओलसर होतो म्हणून मी घेतला नाही, तर हे जर मक्याचे दाणे तुम्ही घातले, उकडवून बाहेर काढून ठेवले मिठाच्या पाण्यात ताज्या मक्याचे दाणे, तर किती छान हा मुलांचा चिवडा पण खूप छान दिसतो आहे डब्यात द्यायचा. आणि आपण आता ही रेसिपी पेश केली आहे खाण्यासाठी, पाहुण्यांसाठी. ही रेसिपी पण किती सुंदर दिसते आहे हे बघा. तर ही रेसिपी पण मी तुम्हाला दाखवली. आता दुसरी महत्त्वाची रेसिपी मला ही दाखवायची आहे, ही मी बाजूला ठेवते. आणि आता या मिक्सरमध्ये मी हे, अं, आपल्या पोळीचा कुचकरा घेतला आहे आणि आता यामध्ये मी टाकणार आहे थोडासा गूळ, कारण गुळतूप पोळीचा लाडू शिळ्या पोळीचा दाखवायचा आहे. पण काय होतं, नुसता गुळतूप पोळीचा लाडू एकत्र येत नाही, म्हणून त्यामध्ये आपण थोडंसं दाण्याचं कूट घालणार आहोत आणि हा सगळा गूळ मी यामध्ये घालते. आता हे मी मिक्सर थोडंसं पल्स मोडवर फिरवून मी आणणार आहे आणि मग तुम्हाला दाखवते की ते कसं होतं. आता हे मिक्सरमधलं बघा मिश्रण कसं झालं आहे, हे छान झालं आहे. आता आता आपण काय करणार आहोत, याला याच्यामध्ये काढून घेणार आहोत. आता आपल्याला गुळतूप पोळीचा लाडू करायचा आहे. हा लाडू कसा बांधला जाईल म्हणून यामध्ये आपण काय करणार आहोत, मी हे तूप गरम करून घेतलं आहे. एवढं तूप काही लागणार नाही आहे. आता मी हे थोडं तूप याच्यामध्ये एक चमचाभर तूप फक्त घालते, लागेल तेव्हा आपण घेऊया. आता यामध्ये मी थोडीशी ही वेलची पावडर टाकते आणि वेलची पावडर बरोबरच मी ही माझ्याकडे सुंठ पावडर तयार आहे, तर मी ही सुंठ पावडर यामध्ये घालत आहे. आता सुंठ पावडर वेलची पावडर घातल्यावर त्याचा वास म्हणजे सुगंधच दरवळला. बघा, आता हे चमच्याने खालवण्यापेक्षा मी हे हातानेच कालवते आणि तूप अगदी व्यवस्थित झालेलं आहे. आणि आता आपली रेसिपी तयार झाली. आता बघा, हा लाडू मी तुम्हाला बांधून दाखवते आणि आपल्याला खूप बारीक करायचं नाही, त्यामुळे हे लाडू मी आता मला येतात तसेच मी बांधते, म्हणजे अगदी गुळगुळीत वगैरे असं. आता सकाळी वेळ नसतो, घाई असते, पण हा लाडूचा आकार मात्र नक्कीच आहे. तर हे लाडू आता बांधून झाले की आपण फक्त आपली रेसिपी सजवूया. एकतर शाळेत डब्याला हे लाडू होतात. आता माझ्या मोठ्या मुलीला हे गुळतूप पोळीचे लाडू तिची आजी करून देत असे तेव्हा तिला ते खूप आवडायचे. बरीच वर्ष मग नंतर खाण्यात नाही आले हा कच्चा चिवडा, हा जो भत्ता पोळीचा जो मी केला होता तो. पण याच्यासोबत हिवाळ्यामध्ये हिरवे चणे येतात, तर ते हिरवे चणे आले की ते त्याचे तोडायचे, त्याचे ते छोटे छोटे कळ्या आणि मग त्या ओ सोलायच्या आणि ते कच्चे हिरवे चणे या चिवड्यामध्ये फार छान लागतात. हिरवा वाटाणा चांगला लागतो, कॉर्न चांगला लागतो. तुम्ही पाहिजे तर थोडंसं म्हणजे गाजर किंवा हे काही ज्याला पाणी सुटतं त्या आपण टाकल्या तर तो चिवडा ओला होऊन जातो, म्हणून त्याच्यावर फक्त सुकं सुकं आपल्याला काही घालता आलं तर घाला. शेंगदाणे मी घातले नाहीत, घालायचे असेल तर भाजलेले शेंगदाणे घातले तरी तो चिवडा छान होतो. आता आपण आपली रेसिपी मस्तपैकी सजवूया.
हे बघा, हा आपण चिवडा करून घेतला होता आणि आता ही प्लेट ठेवते आहे. या प्लेटमध्ये आपण हे लाडू ठेवूया मुलांच्या डब्याला द्यायला. आता तुमच्याकडे हा हे दोन पदार्थ तयार आहे, ज्याच्यासाठी तुम्हाला गॅस चालवावा लागला नाही, गॅस पेटवावा लागला नाही. आणि हे बघा, हे दोन्ही पदार्थ किती उत्कृष्ट दिसत आहेत, किती छान दिसत आहेत. आणि खायला हा पदार्थ अतिशय छान लागतो, अतिशय चविष्ट लागतो. या पदार्थाची गंमतच अशी आहे की एकदा तुम्ही हा खाल्ला की तुम्ही वारंवार बनवाल. आणि काय होतं, पोळ्या आपण जास्त त्यासाठी करतो आणि जास्त पोळ्या करून आपण हा पदार्थ केला तर खाल्ला जातो. धन्यवाद. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. माझ्या लहानपणी हा पदार्थ मी खाल्ला आहे. हा पोळीचा होतो तसा हा भाकरीचा पण होतो. भाकरीचा पण आपण हे कच्चा चिवडा आपण भाकरीचा पण करू शकतो. तर अशी ही रेसिपी आज मी सादर केली आहे, पटपट होणारी. मात्र पोळ्यांना आदल्या दिवशी रात्री तेल लावूनच करायच्या. फुलक्या पोळ्याची रेसिपी, चिवडा चांगला होतो पण जर लाडू करायचा असेल तर मात्र तूप खूप जास्त लागतं. तर धन्यवाद. तुम्हाला माझी जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. आज तुम्हाला गॅस न पेटवता मी तुम्हाला या रेसिपी करून दाखवल्या. उन्हाळा असता तर हे तूप थिजलं नसतं, थिजलं होतं म्हणून मी थोडासा गॅस लावला, बाकी काही नाही. तर धन्यवाद.